नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉगमध्ये. आज पहा आपण शेतात आलेलो आहे आणि मी आता माहेरी आलेली आहे. हे पहा, हे आमची शेती आहे आणि आम्ही जिवारी टाकलेली आहे, सफेद जिवार. हे पहा, हे असे कणस आलेले आहे कारण तिला थोडं पाणी कमी पडलं. हे पहा, म्हणजे बिन पाण्याची असते ही, हिला पाणी भरून चालत नाही. आणि हे पहा, इथं आमचे सूर्यफूल आहे उगलेले, थोडेसे थोडेसे उगलेले आहे. पण हे पहा, जेव्हा आपला सूर्य येतो ना ते पूर्वमुखीला त्यांचं तोंड होऊन जातं आणि जेव्हा दिवस मावळतो ना ते हे तोंड पूर्ण पश्चिम मुखीला चालले जातं यांचं, म्हणजे हे त्या साईडला चाललं जातं आणि असे असे होऊन जातं. मग हे पहा किती मस्त मोठे मोठे फुलं आलेले आहे, पा-, पाहू शकता आपण. आणि आम्ही जिवारीमध्ये कोथिंबीर पण टाकलेली आहे, अशी ते त्याला खोड किड लागायला नाही पाहिजे म्हणून. हे पहा, हे पहा मी तोडली थोडीशी. आणि हरभरे पण आहे आमचे लावलेले. हे पहा, ही कोथिंबीर आहे, मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर आम्ही पाहून तोडून घेतो. हे पहा इकडं या साईडला, हे पहा, हे पहा किती मस्त फ्रेश आहे. हे पहा, हे पहा, जि-, जिथं दिसली ना तिथं अशी हिरवी कोथिंबीर.
हे पहा, आता आपण कोथिंबीर तोडली. पहा आता कुठं कुठं कोथिंबीर आहे ती तोडू आणि हरभरे पण घ्यायची आपल्याला. ही त्यावर थोडा मावा आहे. पुढे जाऊ आता आपण. चला बरं पाहू. मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर या साईडला चांगली फ्रेश. अशी मस्त धनी लागलेली आहे तिला. गावठी कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर म्हणजे जिवारीमध्ये अशी टाकलेली राहते की खोड किडा लागत नाही त्याला ना, ते कणसामध्ये आळी असते, ती आळी खाऊन जाते पूर्णपणे. आणि त्याच्यानंतर मग ते पीक खराब होतं. खूप धने टाकलेली आहे. पण आमच्या इथे ना धने टाकून देतात. आम्ही कसं बाहेर गावी राहतो, त्याच्यामुळे कोणी घ्यायला बी येत नाही. आणि एका साईडला हरभरे आपले. चला आता हरभरे पाहू आपण. ही पक्की थोडी, ही थोडी चवळी राहिली ना, मग घ्यायची.
हे पहा, हे आपले हरभरे आहे गावठी. आता पहा मी तुम्हाला दाखवते, हरभरे लागलेले आहे आणि असे मस्त पक्के पक्के मस्त तोडायची, खायला खूप छान लागतं हे. या हरभरे खायला मस्त गावठी. कोथिंबीर पण घेतलेली आहे मी मस्त. हे पहा छान आहे अशी मस्त हरभरे ना, फवारणीचे हरभरे आपले गावठी. हे पहा मस्त छोटे छोटे दाणे. हे पहा मस्त चविष्ट आहे. हे पहा, आम्ही आज छोटासा व्हिडिओ करतोय हरभऱ्यांचा. मळ्यात आल्यावर कसं सुट्ट्या राहिल्या म्हणजे येतो आम्ही, दोन तीन दिवस सुट्ट्या भेटल्या का मग येतो. हे पहा, आणि हरभरे आता आपल्याला भाजायला घ्यायचे घरी. हे पहा, एवढे हरभरे टाकलेले. हे पहा पूर्ण, हे पहा पूर्ण हरभरे आहे आणि एवढी ज्वार आहे पूर्ण येत आहे ना. हे बघ इकडून दाखव पप्पा. आणि आता आमच्याकडे रेल्वे येते आता, म्हणजे ती इकडून जळगाव भुसावळ जाते. हे पहा आवाज येतोय पण ते झाडांमुळे दिसत नाही. मग हरभरा हे पहा, आता आमचे पोरं हे हरभरे टाकून गोणीमध्ये भरताय खायला, ते घरी भाजायची आता आमचे वडील भाजतील. आणि आज आमचा शिवला लई कंटाळा येतोय आज व्हिडिओ काढायला. आणि पहा आता मी तुम्हाला रेल्वे दाखवेल. ही आमची शेती आहे. इथून आहे ना जळगाव तर भुसावळ रेल्वे जाते आणि इथून परत सुरत पण रेल्वे गुजरातमध्ये जाते. हे पहा, हे पहा ही रेल्वे जाते आमच्या इकडून. हे पहा सगळे माल वाहतूक सगळे जाता इकडून गाड्या. हे पहा चाललंय. काहीतरी मीठ वगैरे आहे तिच्यात, त्याच्यात दिसतोय ना मीठ आहे, मिठाची आहे ना. चालते. हे पहा रेल्वे इकडून जाते, पूर्ण माल वाहतूक असते आणि मीठ वगैरे सगळं कोळसा वगैरे इकडून येतो, सगळं काही असतं. आणि खूप छान वाटतं आम्हाला मळ्यात आल्यावर असं रेल्वे वगैरे पोरांना दिसते गाडी. मागच्या वेळेस मकाचा एक व्हिडिओ टाकलेला होता मी, मका होता तेव्हा आमचा, म्हणजे खिचडी वगैरे बनवलेली होती. आणि आता चला पुढे जाऊ, अशी गोणी टाकू. <laughs>
हसायला लागेल ते, माझा हात हसताय सगळे.
हम्म.
चला.
पुढे जाऊ आता. हे पहा काय करतोय झिंगालाला.
हे पहा, रेल्वे इकडून जाते, पूर्ण माल वाहतूक असते आणि मीठ वगैरे सगळं कोळसा वगैरे इकडून येतो, सगळं काही असतं. आणि खूप छान वाटतं आम्हाला मळ्यात आल्यावर असं रेल्वे वगैरे पोरांना दिसते गाडी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.